उजनी आणि वीर धरणामधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे भीमा नदीला पूर आला आहे. या पुरामध्ये मोठ्या प्रमाणात भीमा नदीकाठची ऊस शेती त्याचबरोबर फळबागा पाण्यात गेलेल्या आहेत. शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली, वाडी कुरोली, शेळवे, खेड भाळवणी, कवठाळे गावातील पूरस्थितीची पाहणी सहकार शिरोमणीचे चेअरमन kalyanrav kale यांनी केली आहे. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत. अनेक कुटुंबांना इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे. त्या ठिकाणी भेट देऊन महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांना त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासंदर्भात सहकार शिरोमणीचे चेअरमन kalyanrav kale यांनी सूचना दिलेल्या आहेत.
आज पाणी निघावं लागतंय मग. होईल, बऱ्यापैकी चालले पाठीमागे. म्हणून आपलं पंचनामा करून घेऊया. आम्ही सांगतो तसं. आता वर केलेत पंचनामा चालू. तिथं तलाठी आलंच नाही काय? का एकच आहे ते?
एकच आहे, तीन गावाला.
शेळवं, खेड आणि.
कोण?
कुठं जॉबला गेलाच नाही.